Devendra bhuyar असं म्हणतात की 2019च्या.
मी एक मिनिट, ती देवेंद्रनी केलेलं स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे. त्याला मी सांगितलं की तू दिलगिरी व्यक्त कर, माझ्याकडनं बोलण्याच्या ओघात अशा प्रकारचं वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं होतं, मुलींना वेदना देणारं होतं, शेतकऱ्यांच्या बद्दल एक अपमान वाटणारं होतं. असं कालच रात्री मला कळायला कळालं मी त्याला सांगितलं, कारण तो 5 वर्ष माझा सहयोगी म्हणून त्यांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. तो शेतकरी संघटनेतून निवडून आला होता, परंतु काम करत होता. मी त्याला त्याने सांगितलं, दादा मी करतो, माझा बोलण्याचा हेतू तसा नव्हता, मला एवढंच सांगायचं होतं की बाबा शेतकऱ्यांचं उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं त्यांना मुली ज्या लग्न करायच्या असतात त्या मुली प्राधान्य नोकरदारांना देतात. पूर्वी एक काळ असा होता की मुली प्राधान्य बागायतदारांना द्यायच्या, अशा पद्धतीनं त्याला बोलायचं होतं, पण बोलताना तो चुकलेला, चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या आहे. मी त्याला सांगितलं, मला हे अजिबात तुझं स्टेटमेंट योग्य वाटलेलं नाही आहे, हे ताबडतोब मागे घे आणि त्याच्याबद्दल तू दिलगिरी व्यक्त कर, माफी माग असं सांगितलं.